संभाजी महाराज की जय. अरे जिहादी वृत्तीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे जिहादी वृत्तीचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. भगव्याचा अपमान करणाऱ्याचं करायचं काय? अपमान करणाऱ्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. अरे महाराष्ट्राचा अपमान करणाऱ्याचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. महाराष्ट्र सन्मान न ठेवणाऱ्यांचं करायचं काय?
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या पार्श्वभूमीवर शहरात उभारण्यात आलेल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या स्वागताचे फलक अज्ञात व्यक्तींनी मध्यरात्री फाडले. हा प्रकार मुकुंदनगरच्या प्रवेशद्वारासमोरील महापालिका इमारतीच्या समोर घडला असून या घटनेनंतर सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकाराने अहिल्यानगर येथे महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेच्या निमित्ताने शहरभर मान्यवरांचे स्वागत करणारे फलक लावण्यात आले होते. मात्र काही समाजकंटकांनी या फलकांवर थुंकी टाकून आणि त्यांची तोडफोड करून अराजक निर्माण करण्याचा प्रयत्न केलाय. या घटनेनंतर सर्वपक्षीय नेत्यांनी एकत्र येत या कृत्याचा तीव्र निषेध केलाय. संबंधित समाजकंटकांवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाकडून या प्रकरणी तपास सुरू आहे.
आज आपण पाहिलं असेल, नगर शहरात महाराष्ट्र केसरी या कुस्ती स्पर्धा माननीय संग्राम भैयांच्या माध्यमातून या सर्व नगर शहरांसाठी, नगर शहराच्या विकासासाठी आपण जर पाहिलं असेल, जर ह्या नगर जिल्ह्यात नालेगाव, माळेवाडा ह्या भागात पहिले नामचीन पैलवान होते आणि त्या पैलवानांचं नाव ह्या देशभर होतं. परंतु हेच नाव जर पुढे चालवायचं असेल तर आपल्या नगर जिल्ह्याचा नगर जिल्ह्यासाठी आपण कुस्ती स्पर्धा हे चांगल्या पद्धतीने भरवलं पाहिजे आणि त्यासाठी चांगल्या पद्धतीने देशाचे, महाराष्ट्राचे नेते येत आहेत. तर ह्या जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना त्या जर त्या लोकांच्या स्वागतासाठी आम्ही जर बोर्ड लावलेले असतात तर त्या बोर्डावर थुकायचं काम ह्या जिहादी प्रवृत्तीचे लोक करतायत. कारण की काय होतंय की ह्या महाराष्ट्रात हे भगवा सरकार आले तर हे त्यांना आवडत नाही. एवढंच ह्या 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 निमित्ताने सांगतो, ह्या पालिकेच्या आयुक्तांना सांगतो की ह्या लोकांचे, ह्या ज्या रस्त्यावर लोकांचे अतिक्रमण आहेत ती तिथं काढलीच पाहिजे. परंतु हे जे थुकलेले आहेत, हे जे दोन चार दिवसापूर्वी काही पोलिसांनी पोलिसांनी सुद्धा हे अतिक्रमण विभागात अतिक्रमण जे असतील ते पण काढले पाहिजे. हे बोर्ड जर पाहिलं असेल तर चार दिवसापूर्वी पोलिसांनी पुसलेले आहेत, हे आज आपल्याला माहिती पडलं. पण रात्री जर त्यांना कळालं त्यावेळेस काही वाद होऊ नये म्हणून नगर शहरातले पोलीस, तोफखाना पोलीस स्टेशन असतील, भिंगार कॅम्प असेल, हे पोलीस स्वतः रात्री मी दीड वाजता पाहिलेले की स्वतः हातात फडकं घेऊन पुसताना मी पाहिलेले आहेत. तर मी ह्या प्रशासनाला विनंती करतो, पोलीस आयुक्तांना, पोलीस मनपा आयुक्तांना, एस पींना मी विनंती करतो की आपण ह्या जी आय कारवाई करावी ही विनंती.
आज आपल्या संग्राम भाईंच्या माध्यमातून कुस्तीचे स्वागताचे फलक हे सर्वत्र लावलेले असताना आज काही जिहादी वृत्ती ज्यांना भगव्याची अडचण झाल्यासारखे दिसून येतंय, ज्यांच्या पार्श्वमध्ये काही दम नाही राहिला, ते घाणेरडे कृत्य जे रस्त्यावर जाऊन थुकणे असन, बोर्डवर फाडणं असन, हे जे असे काही घाणेरडे प्रकार काही ज्या वृत्तीकडून करत असतील तर त्यांना आम्ही सर्व संग्राम भैयांचे कार्यकर्ते व सर्व आम्ही हिंदूप्रेमी एक सांगू इच्छितो, जे काय करायचं असेल ते समोर येऊन करा. असे घाणेरडे प्रकार हे नगर शहरामध्ये अहिल्यानगरमध्ये कदापि आम्ही सहन करून घेणार नाही. आणि आज आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आम्ही एक निवेदन देऊ इच्छितो, जर तुमच्याकडून जर कुठल्या प्रकारची कारवाई होत नसेल तर आम्हाला प्रत्यक्षात खाली उतरून कारवाई करायची करायची वेळ आज आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आणि जर कोणाला वाटत असेल हे थुकल्याने काय आमच्यावर काही फरक पडत असेल तर त्यांनी हे समोरासमोर येऊन कृत्य करायचं. आणि येणारे जे काही जे काही घाणेरडे कृत्य करणारे जे काही जिहादी वृत्तीचे लोक आहेत, ज्यांना भगव्याची अडचण निर्माण आज झालेली आहे, तर त्यांना आम्ही एक आव्हान देऊ इच्छितो, जे काय करायचं असेल ते समोरासमोर येऊन करा. असं घाणेरडे प्रकार आमच्या अहिल्यानगर शहरामध्ये कदापि आम्ही सहन करू घेणार नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही आता अहिल्यानगर शहरामध्ये अतिक्रमण असेल व यांची जी काही मोगलाई माजलेली आहे ती मोगलाई मोडीत मोडीत काढायचं काम हे आम्ही सर्व हिंदू कार्यकर्त्यांच्या माध्यमातून लवकरच अहिल्यानगर शहरामध्ये करणार आहोत.
आज अहिल्यानगर शहरामध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा चालू आहे. या कुस्ती स्पर्धेसाठी या जिल्ह्याच्या भूषण म्हणून, या जिल्ह्याला भूषण म्हणून अशा एवढ्या मोठ्या कुस्ती स्पर्धा चालू आहे. यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या ठिकाणी येत आहेत. त्यांच्या स्वागताचे या ठिकाणी बोर्ड लावले आहेत. या बोर्डला बॅकग्राऊंड मध्ये भगवा कलर लावलेला आहे. या भगव्याचा अपमान असेल, काही जिहादी वृत्तींकडून हा अपमान केला जातोय, काही ठिकाणी थुंकल्या जात आहे, काही ठिकाणी फाडल्या जात आहे. पण मला यांना एकच सांगायचंय, तुम्हाला या भगव्याचा जर एवढा तिरस्कार असेल किंवा या महायुतीचा एवढा राग असेल तर त्यांनी या समोरासमोरून हे कृत्य करावं आणि या महायुतीच्या ज्या योजना असतील त्या योजना घेण्यापासून वंचित राहावं. तुम्ही लाडक्या बहिणी योजनेसाठी सगळ्यात पुढे रांगेला असतात, आनंदाचा शिधा घ्यायला सगळ्यात पुढे असतात. सगळ्या मोदी सरकारचं या महायुतीच्या सगळ्या योजना तुम्हाला पाहिजेत, पण यांना मत नको, यांचा तिरस्कार करायचा. या जिहादी लोकांकडून हे वृत्त कृत्य चालू आहे. या लोकांना आमचं एवढंच सांगणं आहे, आमच्या भगव्याचा अपमान, आमच्या नेत्यांचा अपमान आणि या महाराष्ट्राचा अपमान आम्ही कधीच खपून घेणार नाही. जर याच्या पुढे कोणी दिसला तर त्याचे तगडे मोडल्याशिवाय, आणि ज्यांना कोणाला याचा राग असेल किंवा या भगव्याचा म्हणजे सहन होत नसेल त्यांनी कुशल पाकिस्तानात जावं, एवढंच या ठिकाणी आम्ही या ठिकाणी इशारा देतो. आणि या महायुतीच्या वतीने यांना एकच सांगतो, तुम्हाला जर या एवढा महायुतीचा राग असेल तर या सरकारच्या योजना घेणं तुम्ही.